थोडं मला नाव टाका मग नुसतं खाली नाव टाकलं.
आज आम्ही ह्या
प्रशांत.
कोणतं हॉटेलचं नाव रवी.
चलेगा, कल उसको दस बीस हजार दस बीस हजार का ही प्रॉफिट देना मैं बोला, रिस्क मत लो करो.
आज आम्ही या ठिकाणी जामखेड जामखेड या ठिकाणी हं नाही काय?
इतकं शुद्ध नाही बोलायचं, गावंढळ बोलायचं.
मग त्यांचं बोलणं तसं आहे, आता त्यांचं काय करत.
हा
हे हे कसले ताट आहे का?
कसं आहे
मम्मा, ह्याच्यात रोटी घ्यायची नाही बाजरी.
हे जरा मला ध्यान वाटतं.
अच्छा.
होणार आहेच की, पण तुम्ही पण चालवा की. हा होय की.
आमचं चालू आहे युट्यूबवर.
हा नुसतं बोलताय बोलताय बोला.
हो पप्पा, कसलं काय ऍक्टिंग मध्ये मी म्हणते ना, तुमची फील्ड चुकली, तुम्ही ऍक्टर बनायला पाहिजे होते.
बोला ना, जेवाय आलो होतो आज नाश्त्याला तसंच.
तुम्ही तुम्ही बाकीचे बोला बोला.
कर.
आम्ही आज या ठिकाणी सर्व काय ठीक आहे, सर्व जेवायला आलेलो आहोत.
सर्व काय
कावेरी हॉटेल जामखेड,
जेवण उत्तम आहे.
शुद्ध शाकाहारी हॉटेल. तुम्ही जेवत बसता, आम्ही नुसतं बघतोय. हं?
ए
अ- अ- अरे टाकळी वडगावची आणि केसच्या टाकळीची भाषा एकच आहे.
बघितलं का?
पण आता जुने पहिले म्हातारे माणसं बोलायचे, आता नाही एवढे कोणी बोलत तसे.
हं. तरी अजून आहे ना थोडा आपला थोडी थोडी ओळखी बोल.
हा.
हे आपलं हनुमा मानते म्हणजे हे
हम्म, येते बोलते ते. हा.
हम्म घ्या ना
जुनेच लोक. आम्हाला काय आहे ना, आम्हाला असे
हम्म.
ताट दिलं काय का आणून त्यांनी खरं?
आम्हाला
हम्म,
हा मग
चकना घ्या.
दिले दुसरं दुसरं दिले.
आता पप्पा जेवायला येणार होते.
तुम्हाला काही दोघांना
आम्हाला आम्हाला जे मिळालं ते भरपूर मिळालं बाबऱ्या.
हे झाली
जे आहे ते सब कुछ ठीक आहे.
तुझ्या मला तर दिलंच जात नाही.
हा
मी उद्या जाऊन आधार कार्ड करूनच येणार आहे.
होती का नाही?
काय नाव
घेऊनच येणार.
झाली.
चांगलं
काय हा देतो. हे काय गाड्या हे पनीर आहे.
जरा हो का, हे दे.
हे काय पनीर आहे का दुसरंच आहे?
हं?
हे पनीरची का दुसरीच आहे?
नाही, ही ती हे चला ते
सोयाबीनची कुठे आहे?
हो, हो, हो.
पाठीमागे ते अं, फतवा पिक्चर नव्हता आला फतवा त्या
हम्म.
ए, ही घ्या रे सोयाबीन.
टायमाला.
ताई,
ही जरा पातळ घे.
हं?
सोयाबीन खाऊ द्या जरा. घ्या पोरं. ए, दीदी, तुला घ्यायचं का अजून?
व्हिडिओ कट सगळ्याचा सुंदर.
दुपार त्याला काय चांगलं लागतं,
हम्म.
हा
हो, कुठं जेवायला तुम्ही तेवढं हा.
कवळे कवळे.
जेवायला थांबा थांबा म्हणून वरडत होते.
खरंच नशीब बा चांगलं नाही तर
कुठं?
तरी बिनवर ट्रॅव्हल्स आलो ना, कोण म्हणले खिचडी भात बनवला तर खाऊन आलो.
हम्म मस्त मजेदार छान.
उत्कृष्ट.
एकदा यावंच लागतं.
काय काय खाल्लं तुम्ही सांगा.
मोठे नाही आवाज झाला.
आम्ही डाळ भात खाल्ला, रोटी खाल्ली, कांदा लिंबू टोमॅटो, जिरा राईस, हं?
हा. हा.
पण पप्पा
भाज्या
काकडी काकडी भाज
लक्ष दे.
हा, भारी
भाज्या.
होय.
आहे.
पप्पा बिलकुल तुझ्याकडे बघितलं बी नाही चालू.
भाज्या, सोयाबीन चिल्ली, दाल फ्राय, मिक्स व्हेज, पालक पनीर.
हा.
बस आता जेवून द्या मला.
डाळ येते का?
पाणी पाणी.
हम्म.
व्हिडिओ चालू आहे.
हा
मॅडम झालं पप्पा मॅडम
हॅलो मॅडम, काय हवाय आपल्याला बोला की तुम्ही. असं काय करताय हो? पापड पाहिजे, काकडी, गाजर, टोमॅटो, सोयाबीन चिल्ली काय?
मम्मीला घे.
हा
तुम्हालाच काय लागत असलं घ्या.
लईच ऍक्टिंग आहे पप्पांची.
बस ओके.
हे घ्या पाणी हात धुवायला.
थंड द्या किती पाणी. ते पाणी
अरे भाऊ खायचं
खाईल ना पिते ना.
थंड
खातो.
पप्पांना लागतं थंड पाणी.
म्हणलंच ना.
दुधी आता उद्या जाऊ द्या.
आता पाणी
ए,
इकडे जा बेसिंगला जा.
नाही आहे ना पाणी इथं, धुवा इथं पप्पा.
आहे आहे.
इकडे इकडे.
पप्पा इथं धुवा, पाणी आहे. मम्मी पाण्याची बॉटल घे बरं.
मोबाईल घेतला का?
कोयल तुझा फोन माझ्याकडे आहे.
व्हिडिओ आहे व्हिडिओ आहे.
माझा व्हिडिओ आहे. पण आपापले मोबाईल घ्या.
हे असं का होतंय का लगेच?
कसं
काय?
काय होतंय भाऊ?
असा गोल मध्ये व्हिडिओ बनवायला
दात काढायचे ते गोलमध्ये ते तसंच होत असतं है ना.
व्हिडिओ बनवायला.
फ्लॅश आहे ना ते.
शेवट एकच होती.
हा बरोबर मोजून दिला.
नाही आम्ही बरोबर घेतलं ना पण.
फोटो नाही, तो व्हिडिओ आहे.
ए थांबा हा, थांबा
चल तुझा का.
वैभव ह्याच्यासाठीच गेलाय फोटो काढायला, आपल्या बोलायला आणतो इथे.
गाईस, तुम्ही नाही थांबा, मी मी एक फोटो काढते.
कोणाला बोलून आणतो?
थांबा मावशी, थांबा इकडे या.
एक फोटो काढू आपण. सर बोलवायला चला जरा.
हा
लय बेवडे खावड्या असते रोडला होईल.
नाही असते जास्त.
अय्यो म्हणजे मम्मीनी सांगा ना.
आणि जर काही अडचण आली तर मला कॉल करा.
ओके.
हा हा
हा सोबत चला असं म्हणाले आता.
ओके, तुम्हाला कॉल करतो.
हो.
तुम्हाला
आमच्या बरोबर चला.
तुम्ही पण या, सावकाश या.
आणि तुम्ही या तसंही. हे बघ हे.
चला.